आपणा सर्वांना माहिती आहे की बियाणे निवड, बियाण्याची बीज प्रक्रिया करतच असतो आपण, परंतु त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर ते म्हणजे आता उगवण क्षमता चाचणी. समजा आपण बाजारातून बियाणं घेऊन आलेलो आहोत, परंतु बऱ्याचदा असं होतं की आपण लागवड करतो परंतु बियाणं व्यवस्थित उगवत नाही किंवा त्याची उगवण क्षमता आपण तपासलेली नसल्यामुळे आपल्याला पेर दुबार पेरणीचं संकट आपल्यावर ओढवू शकतं. त्याच्यामुळे उगवण क्षमता चाचणी करून घेणं हे गरजेचं आहे. उगवण क्षमता चाचणी आपण का केली पाहिजे? तर उगवण क्षमता चाचणी करत असताना आपल्याला एक महत्त्वाचं काय लक्षात येतं की बियाणं सुदृढ आहे का, बियाण्याचा सुदृढपणा आपल्याला कळतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे बियाण्याची उगवण क्षमता आपल्याला कळते. तिसरं महत्त्वाचं म्हणजे हेक्टरी प्लांट पॉप्युलेशन किंवा हेक्टरी झाडांची संख्या आपली कितपत राहणार आहे ते सुद्धा आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे आपण बियाणे उगवण क्षमता जी आहे ती करून घेणं फार गरजेचं आहे. मग बियाणे उगवण क्षमता चाचणी कशी तपासायची? तर हे फार सोपं आहे. बियाणे उगवण क्षमता चाचणी तपासत असताना सर्वप्रथम गोणपाटाचा तुकडा ओला करून घ्यायचा आहे. दहा बियाण्यांच्या दहा ओळी या पद्धतीने त्यांची मांडणी करून घ्यायची आहे. बियाणे निवडत असताना सुदृढ चांगलं बियाणं आपण शंभर बियाणं काढून घ्यायचंय. जे बॅग तुम्ही आणता बियाण्याची त्यामधलं मुठभर बियाणं आपण काढून घ्यायचं, त्यामधलं जे चांगलं बियाणं आहे ते काढून घ्यायचं, म्हणजे शंभर दाणे काढून घ्यायचे आणि मी सांगितल्याप्रमाणे गोणपाटावर दहा बियाण्यांच्या दहा ओळी आपण करून घ्यायच्या आहेत. हे केल्यानंतर बियाण्या मांडून घेतल्यानंतर गोणपाटाची गुंडाळी करायची. गुंडाळी करत असताना त्या बियाण्याच्या लाईन्स ज्या आहेत त्या डिस्टर्ब होणार नाही या पद्धतीने त्याची गुंडाळी करून घ्यायची. गुंडाळी केल्यानंतर दोन्हीही बाजू गोणपाटाच्या आपण दोरीच्या साहाय्याने किंवा सुतळीच्या साहाय्याने बांधून घ्यायच्या, जेणेकरून बियाणं जे आहे ते बाहेर जाणार नाही. आणि जेव्हा गुंडाळी करतो त्यावेळेला गोणपाट आपलं ओलं असतंच, परंतु त्यानंतर देखील तीन ते चार वेळेस जवळपास सहा ते आठ दिवस सावलीमध्ये आपण हे गुंडाळी ठेवून घ्यायची आहे. मग ही गुंडाळी ठेवली असताना त्याला सतत पाण्याचा शिंपडा दर दिवशी मारणं सुद्धा फार गरजेचं आहे. असं केल्याने आपल्याला लक्षात येतं की त्या गोणपाटामध्ये शंभर बियाण्यांपैकी उदाहरणार्थ साठ बियाण्यांना जर मोड आले किंवा साठ बियाणे जर बीजाकृत झाले, याचा अर्थ असा की आपल्या बियाण्याची उगवण क्षमता ही साठ टक्के आहे. समजा साठ टक्के बियाणं उगवलेलं आहे तर आपण त्याला कितपत म्हणजे सीड रेट वाढवला पाहिजे. मग साठ टक्के बियाणं जर आपलं उगवत असेल तर आपण त्याच्यासाठी बीज बियाणे जे आहे ते बियाण्याचं प्रमाण जे आहे ते सुद्धा त्या ठिकाणी वाढवायला पाहिजे. मग आता साठ टक्केच बियाणं जर उगवलेलं आहे तर साधारण पंचवीस किलो बियाणं जे काय आहे आपण पेरत असू किंवा तीस किलो बियाणं जर पेरत असू तर साधारण वीस किलो अजून बियाणं आपल्याला त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. या पद्धतीने जर आपण त्याच्यामध्ये बियाणं वाढवलं तर निश्चित एकरी झाडांची संख्या जी काय आहे ती मेंटेन होण्यास आपल्याला गरज होते, म्हणजे त्याची आपल्याला फायदा मिळतो आणि आपल्याला दुबार पेरणी करायची सुद्धा गरज नाही किंवा नांग्या भरण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही. तर या पद्धतीने जर आपण बियाणे उगवण क्षमता चाचणी जर करून घेतली तर निश्चित आपल्याला फायदा हा त्या ठिकाणी होतो. धन्यवाद.